या भारतातील जवळपास सगळ्या सत्तावीस राज्यामध्ये आम्ही विखुरलेलो आहोत, परंतु आम्हाला प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये टाकण्यात आलेलं आहे. आमची एकच बोलीभाषा, एकच राहणीमान, एकच सण उत्सव, एकच सगळं काही असताना आम्ही एकच देवाला मानणारे, परंतु इथल्या व्यवस्थेने, इथल्या शासनाने आम्हाला प्रत्येक कॅटेगरीमध्ये विभागून दिलेला आहे. खरं तर भारतीय संविधान म्हणतं की समता, स्वतंत्र, बंधुता, कारण या ठिकाणी समता नांदायला पाहिजे, परंतु समता कुठे आहे? मराठवाड्यामध्ये असं एक गाव आहे, घर आहे, त्या ठिकाणी एकाच कुटुंबातील तीन लोक वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये विभागून दिलेले आहेत. एक सून जी आहे ती तेलंगणाची एस टी मध्ये आहे, एक सून जी आहे ती कर्नाटकाच्या एस सी मध्ये आहे आणि त्यांचा जो जावई आहे तो गुजरातचा आहे, तो ओबीसी मध्ये आहे. हा कुठला प्रकार आहे? हा कुठला न्याय आहे? हा सरासर आमच्यावर झालेला अन्याय आहे. आमची मागणी आहे, आम्ही जंगलामध्ये राहणारे आहोत. अजूनही खेड्यावर पाड्या आमच्या तांड्यावाड्या वस्तीमध्ये रस्ता नाही, पिण्यासाठी पाणी नाही आणि घर नाही. आम्ही मूळ सुविधापासून, मूळ या- याच्यापासून आम्ही वंचित आहोत. आमची मागणी आहे, जर शासनाने मराठा समाजाला हे ज्या हैदराबाद गॅझेट लागू केलं असेल तर आम्हाला सुद्धा लागू करावं.